हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज <clears throat> आवाजावरूनच तुम्हाला कळेल, त्याच्यामुळे मला असं बोलूशी पण वाटा नाही. असं वाटू राहिलं कॅमेऱ्याच्या पडद्याच्या आड असून माणूस तसंच राहिलं पाहिजे, कारण आज घसा ते इतकं पॅक झाला आहे ना सर्दीने. आता थंडीचे दिवस आले तर आता प्रत्येकाला सर्दीचा प्रॉब्लेम एक दिवस एक दोन दिवस त्रास देणारच आहे, सर्दी होणारच आहे. तर त्याच्यामुळं मी काल ब्लॉग घेतला नाही, तर आज ब्लॉग घेतला सकाळ सकाळ. म्हणलं चला थोडं वेळ आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत गप्पा मारा. तर आज आहे तुम्हाला कालच्या परवा दिवशीच्या भागवत कथेत मी कृष्णलीला ते दाखवलंच होतं. तर ते भागवत कथेची आज समाप्ती आहे, तर तिथं तिकडं जायचं आहे आज कीर्तनाला 9 वाजता. तर म्हणलं चला तिथलं पण यांना पण दर्शन होईल, शेवटच्या काल्याचा लाभ हे पण यांना पण भेटन थोडाफार. आणि काल्याचा लाभ घेऊन घेण्याचं किती महत्त्व असतं हे जे असं अभ्यास थोडासा ज्ञान आहे त्याला, ज्यांनी ज्ञानेश्वरी, भागवत गीता हे अशी पुस्तकं वाचलेले आहेत त्यांना चांगलंच माहिती आहे का काल्याचा प्रसाद घेणं किंवा काल्यात सहभागी होणं काल्याच्या कीर्तनात किती महत्त्वाचं असतं. तर तसंच आज म्हणलं चला मग नाही तर याच्यात तसे नाही येऊ शकत तर याच्यातून नुसतं ते काय म्हणतात ना, बघितलं तरी डोळ्याचे पारणं फिटते. तर याच्यातून तुम्हाला पण दिसन. आणि आज काल्याच्या कीर्तनाला जाण्यासाठी आवरायची तयारी चालली. तर बाकीचं आवरायला आज काही थोडं स्वयंपाक ते आवरलं आहे, पण आता काही नाही, कपडे ड्रेस म्हणजे गणवेश बदलायचा आणि जायचं आहे. तर चला मग भेटू तिथं गेल्यावर, तोपर्यंत.
तर आलो घरी आणि तिथं गेल्यावर थोडंसंच घेतलं, कारण माणसात नाही लय जादा घेता आलं. तर आत्ता एवढंच घरी आली आली होती गाडीवर, मग गाडीवर पटकन आले. तर आता जायचं कापूस वेचायला आणि आवाज इतका पॅक झाला आहे ना, तर आवाजच निघा नाही वेगळा असा. तुम्हाला पण येत असेल वेगळा वेगळा आवाज माझा. तर आता ना बाहेरची बाहेर जात अगोदर शेळ्यांना पाणी की नाही बघते, नाही तर मग त्यांना पाणी ठेवावं लागणार आहे. नंतर बाकीचा उद्योग बघते. शेळ्याच्या याच्यात पाणीच नव्हतं, त्यांना पाणी ठेवलं. आता साडी बदलते, आवरते आणि आता ड्युटीला जावं लागणार आहे. तर म्हटलं जाऊन द्या, आज आहे ना दुसऱ्याच्या दिवस तर उशीर झाला, 1-1.5 वाजला आहे. तर आता घरच्या वरातच जाते. उशीर झाला कामाला जाऊशी रान जाऊशीच नाही वाटत, असं वाटतं जाऊच नाही, घरीच थांबावं, आजच्या दिवस आराम करावं. पण आता आराम करून काय करता, कापूस तर लय असाचा पडला आहे. एक तर 4, 5, 6 दिवसापासून आहे ना नुसतं संध्याकाळी आलं पळ, आलं आलं पळ, झोपच नाही झाली. तर झोपीमुळं आणि त्याच्यामुळं आणखीन डोकं ते दुखू राहिले, असं डोकं ते जाम झाले. पण चला आता आजच्या दिवस जेवढं होईल तेवढं घरचं येचून घेऊ, उद्यापासून बघू त्यांच्याकडं. तर जाते, आवरते आता, साडी बिडी बदलते आणि जावं लागेल. तर चला मग तोपर्यंत चला मैत्रिणींनो, किती दिवस म्हणजे किती दिवस हिंडलं तर ते बी आहे आणि किती वेळ घरी थांबलं तरी रानात जावंच लागणार आहे, कारण आपण शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला, शेतकऱ्याची पत्नी पण आहोत, तर रानात तर जावंच लागेल. आवाज बघितला का माझा, एकदमच आवाज असा हे बोगस झाला आहे माझाच, मला कसं तरी वाटतंय. पण आता नवीला जाणे हे करते. तर आज चाललो आहोत आपण नवीन रोडनी, म्हणजे दररोज तुम्ही तर रोजच्या ब्लॉगमध्ये पाहतच असता तिकून गेलेलं रस्त्याच्या कडेने नदीमध्ये. तर इथं पण नदीमध्ये आहे, पण मधल्या मार्गी चालली, आता उशीर झाला आहे म्हणून. तर नदीचं पाणी आता आटलं आहे बघा, पाण्याचा प्रभाव लगेच कमी झाला आहे अशा पद्धतीने. तर पाण्याच्या बाहेर आले आणि चालले आता रस्त्याने. तर एवढं जागेत इतकी अडचण, त्याच्यामुळे मी या रस्त्याने काहीच येत नाही, पण हे शॉर्टकट आहे, सोपं पडतो रानात जायला. मला नाही आवडत असं आरडे दाडे घेण्यापेक्षा असं वाटतं रोडनीच चांगले. चमकू राहिले उन्हात. हेलिकॉप्टर पहा, मंत्र्यांची धुमाकूळ आहे, इकून तिकडं तिकून इकडे हेलिकॉप्टरमध्ये पळत आहेत, बघत आहेत.
इकडल्या ह्या रस्त्याने मी बरेचसे दिवस झाले आलेच नव्हते. तर इथं काय आहे, वावरात वाटाणे पीक ते काहीच पाहिलेलं नव्हतं. हेलिकॉप्टर तुम्हाला दिसायच नाही, पण इतकं जवळून चाललंय ना, दिसलं तर बघा. काय माहीत दिसतं का नाही त्याच्यात, पण एवढं खालून चाललंय. मला चलताना सुद्धा असा दम लागू राहिलाय, दम असं छाटल्याने होऊ राहिलाय. पण नवीलाची गोष्ट इथं यावन जेवारी केली वाटतंय, कडाळे काय माहिती. पहिले पाणी भरपूर नसायचे ना, तर मग असेच या टायमाला ज्वारी पेरायचे आणि मग ज्वाऱ्या काढण्याची कामं राहायची. हरभरे पेरायचे, ज्वाऱ्या पेरायचे, मग त्याची कामं राहायची, नंतर ज्वाऱ्या काढायचे. मी काढलेली हो ज्वारी. ज्वारीचं ताट उपटून काढावं लागत असतं आणि ते का दिवसभर उपटायचं ताट धुवून, ताट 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 पाथाची पाता धरायचे आणि उपटायचं. हाताला एवढे फोडं यायचे ना, 4-5 दिवसात हे ना कितीक वेळा फोडं यायचे, फुटायचे, यायचे, फुटायचे. स्वयंपाकसुद्धा करता येत नव्हता. पण नवीला तेवढी ज्वारी काढावंच लागायची. दुसऱ्याची तर नाही कधी मी ज्वारी काढले गेले, पण स्वतःची काढली घरची आणि घरीच काढली, बाया पण नव्हत्या कधी लवीत. तर एकूण ऊसाचं दडपण आणि ते, आणि त्याच्यामुळे मी या रस्त्याने कधी येतच नाही, कारण आहे ना भीती वाटते. त्याच्यामुळं असं वाटतं तिकूनच हे केलं बरं, आलेलं रोडने. तिकून कसं धडधड रोडने यायचं आणि लगेच हे करायचं, आपल्या वावरात उतरायचं. तसं इकडून आहे ना थोडं असं आडमार्गी होतं आहे, पण चला असो, वेळेला महत्त्व म्हणजे म्हणतात ना तसं टायमाला आज उशीर झाला म्हणून लवकर येण्यासाठी इकून घुसलो, नाही तर कोण घुसतंय रोज, आहे की नाही. विहिरीत आहे ना एका साईडने असं पाणी बदा बदा वाजत आहे, पाणी पडत आहे. तर मालकाने काल या दोन साऱ्या यासल्यात आणि आता आज मी सुरुवात करू राहिले. ते मला 2 दिवसापासून ओरडत होते, नको जाऊ दुसऱ्याची चल चल, घरचा येसून घे आधी, दुखत आहे तर कशाला जाती. पण मला बी लय कंड आणि तसं पण नाही, कारण नसते गेले पण त्यांना आपण बाया भेटेना, त्यांचा लय आग्रह होता, इना इना, एक दोन दिवस कवाय नाही, एक दोन दिवस कवाय नाही. तर म्हणलं चला आपण एक दोन दिवस गेले आणि त्यांचं जर काम उरकून येत असेल तर जायला काय हरकत आहे. कारण घरचं याचायचं हे ठीक आहे, पण घरी लई कापूसच फुटलेला नव्हता. मग रेडे घालण्यापेक्षा म्हणलं चला 2 दिवस बोगस घालण्यापेक्षा त्यांचं जर काम उरकून येत असेल तर तिकडं जाऊ. तर मग 2 दिवस गेले. आज बी आत्ता फोन आला होता काही इकडं म्हणून, पण म्हणलं नको, आज घरच्यावर तेवढं देऊन घेते, कारण घरी आता पातळच फुटलेलं आहे आज. आणि एखाद्या दिवस उद्या उद्या होईन पण सांगता येत नाही, कारण दरवेळेसचं इतका कापूसच नाही ना फुटलेला, त्याच्यामुळं मग होणारच इथे आज उद्या. तर चला घालते गणवेश आणि ते कापूस. चला मग झाला गणवेश तयार. तर हा ब्लॉग तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटणार आहे, कारण काल ब्लॉगच घेतला नव्हता मी. आणि हे असंच आवाज आज तरी निघतोय थोडासा म्हणून ब्लॉग घेतला आहे. काल आवाजच निघत नव्हता, एकदम पॅक झालता आणि त्याच्यामुळं मग म्हणलं नको घ्यायला, तर काल नाही घेतला आणि आज ब्लॉग घेतला. आता मग ह्यो ब्लॉग तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटेन. तर बघा तुम्ही पण कीर्तनाचा लाभ घ्या, म्हणजे महाराजांचं दर्शन तरी घ्या. कीर्तनाचा लाभ म्हणजे पूर्ण कीर्तन त्यात नाही घेतलं मी, कारण एवढं सगळं कीर्तन घ्यायचं म्हणल्यावर तिथं पण ऐकणारे ते थोडं वेगळंच हे होतं आणि सगळ्याचं चित्त दुसरीकडेच पांगतं, त्याच्यामुळं मी तो नाही घेतला. फक्त महाराजांचं दर्शन दिलं याच्यात सगळ्यांना, तर महाराजांचं दर्शन घ्या. आणि त्या महाराजांची कथा, भागवत कथा, अनेक कथा आहेत त्या मोबाईलवर, यूट्यूबवर लाईव्ह असतात ते लाईव्ह व्हिडिओ ब्लॉग टाकी देत. तर त्यांचे नक्की ते चॅनल ओपन करून बघा, इतके छान आणि इतका गोड आवाज, इतकी मधुरवाणी, तर सगळेच ऐकून असे हे होते. तर नक्की बघा त्या महाराजांचं तेवढं हे, कारण आजचं कीर्तन नाही पाहिलं मी लाईव्ह टाकलं की नाही, पण रोजची कथा भागवत कथा पूर्ण त्यांनी लाईव्ह टाकली आहे. तर चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा, तरच तुम्हाला कळेल की असं थोडं थोडं मागं पुढे घेऊन जर बघितलं ना तर ब्लॉगमध्ये नेमकं कुठून काय झालं आहे माणसाला अंदाज येत नसतो. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला मग बाय. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर मित्रांनो झाली आपली ड्युटी चालू, आवरले काम आत्ताशी आज झाला आहे मरणाचा टाईम, आज वाजले 10:30.
आणि काम आवरीता आवरीता एक एक काम वाढत गेलं आहे. त्यातली त्यात 2-3 दिवसापासून घरी होते तर रानात जायचं साहित्य एक सापडतं एक नाही, एक सापडतं एक नाही. तर आता फायनली सगळं काम आवरलं आहे, निघाले. म्हणलं चला चालता चालता वाटाने 2 मिनटं यांच्या संग पण गप्पा मारीत जावा. तर अशी असते शेतकऱ्याची दिवाळी. किती 2-3 दिवस घरी राहायला भेटतं, पण ते बी काय आराम करायला म्हणून नाही, तर स्वयंपाक करायचा, घरं आवरायचे, ओवाळायला जायचं, अंग असे उद्योग असते. तर किती दिवस फिरा, 2 दिवस फिरा किंवा 3 दिवस फिरा आणि तिथून येऊन तुमच्या वाटेचे काम तुम्हीच करा, असा शेतकऱ्याच्या बायकांचा नेम लागू आहे. तर त्यात मी पण एक आहे. आणि आता कापूस याचा माझ्या वाट्याचा त्या दिवशी तुम्हाला म्हणलं होतं 10-12 साऱ्या राहिल्यात, तर त्या 10-12 साऱ्या तशाच पडलेल्या आता. परत मागून तर फुटलाच असन, पण त्या 10-12 साऱ्या किती फुटल्या असत्या ना, आता जाऊन तर काल बघितल्या नाही, पण आज आता चालले. तर आता तिथं गेल्यावर कळन किती फुटलेलं आहे. तर चला मग भेटू तिथं गेल्यावर कापसात आता.